नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आपण आज gurucharitra या ग्रंथाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. खरं पाहिलं तर gurucharitra हा ग्रंथ एकदम पवित्र प परमपवित्र वेदतुल्य ग्रंथ आहे. याला पाचवा वेद असं म्हटलं जातं आणि असं म्हणतात की आयुष्यात प्रत्येक माणसाने एकदा ना एकदा तरी gurucharitra हा ग्रंथाचं वाचन करावं. आपण सगळे भाविक आज इतके लकी आहोत, इतके भाग्यवान आहोत की आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला हा ग्रंथ सहज उपलब्ध करून दिला आहे. प्रत्येक केंद्रावर, गुरुपीठावर कुठेही तुम्हाला हा ग्रंथ सहजरित्या उपलब्ध होईल आणि याची किंमत फक्त शंभर रुपयेच आहे आणि आपल्या एकदम प्राकृत भाषेत आपल्याला समजेल अशा भाषेत हा ग्रंथ उपलब्ध आहे. तर सर्वांनी हा ग्रंथ वाचण्यास काही हरकत नाही आणि त्याचे फार काही कठीण नियमसुद्धा नाहीत. याला सोळा ओळायची गरज नाही किंवा फार कठीण नियमसुद्धा नाही, काही कर्मकांड करायची गरज पण नाही, ते करू पण नाही. फक्त स्वच्छ धुतलेले कपडे असावे, मनाची आर्तता, पवित्रता असावी. श्री दत्तगुरू प्रत्यक्ष म्हणतात की मला माझी प्रेमभक्ती करणाऱ्या भक्तांची आवड आहे. तर gurucharitra वाचायचा म्हटला की सगळ्यात मोठा प्रश्न येतो सेवेकरांना, हा ग्रंथ महिलांनी वाचावा की नाही? तर श्री दत्तगुरू स्वतः म्हटलेत की हा ग्रंथ एक वेळ पुरुषांनी नाही वाचला तरी चालेल, पण स्त्रियांनी हा ग्रंथ जरूर वाचावा. कारण स्वतः दत्तगुरूच असे म्हणतात की अनुसूया माता सर्वांना माहिती आहे, श्री दत्तगुरूंच्या माता सती अनुसूया देवींच्या पतिव्रता धर्माच्या सामर्थ्यावरच आमचा जन्म झाला आहे असे स्वतः दत्तगुरू म्हणतात. तर महिलांनी का हा ग्रंथ वाचू नये? तर बघा, आता आता हे तर क्लिअर झालं की gurucharitra हा ग्रंथ कोणीही वाचू शकतो. आता गुरु gurucharitra हा ग्रंथ केव्हा वाचावा? तर बघा, वर्षातून आपण केव्हाही हा ग्रंथ वाचू शकतो. हा ग्रंथ एकदम वेदतुल्य, खूप पवित्र ग्रंथ असल्याने हा आपल्या घरात एकदम पवित्र ठिकाणीच ठेवावा. जेव्हा तो वाचायचा असेल आणि तो एका कापडामध्ये, कोऱ्या कापडामध्येच तो गुंडाळून ठेवावा ग्रंथ. जेव्हा आपल्याला तो वाचायचा असेल तेव्हा आपण तो बाहेर काढू शकतो. तर बघा, वर्षातून आपण केव्हाही या ग्रंथाचे पठण करू शकतो. भरपूर फळ देणारा हा ग्रंथ आहे. माझे स्वतःचेच इतके सुंदर अनुभव आहेत हा ग्रंथ वाचल्यानंतरचे. एखाद्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला शेअर करेल. माझ्या घरच्या प्रत्येकांना याची अनुभूती आलेली आहे, प्रत्येकाने याची अनुभूती घेतली आहे. तुम्ही प्रत्यक्षच वाचूनच याची अनुभूती घ्या आणि मग सांगा. बघा, हा ग्रंथ प्रामुख्याने केव्हा केव्हा वाचला जातो? आपल्या केंद्रांमध्ये बघा, स्वामी जयंती असते, त्याच्यानंतर एकदा श श्रावणामध्ये याचं ग्रंथाचं वाचन करतात किंवा आता बघा दत्त dattasaptah आहे, बा gurucharitraparayan सर्व केंद्रांमध्ये सुरू होतील. तर सगळ्यांनी या सेवेमध्ये सामूहिक parayan करा जर शक्य होत असेल तर. तर तुम्ही जर त्यामध्ये भाग घेतला तर अतिउत्तम. सामूहिक seva केली तर त्याचे फळ लवकर मिळते आणि आपल्याकडून जे दोष होतात ते पण बऱ्याच प्रमाणात क्षम्य असतात. जर आपण सामूहिक seva केली तर त्याचे फळसुद्धा खूप मिळते. तर शक्य असेल तर तुम्ही केंद्रात आपण केंद्रात नाव नोंदणी करून तिथे सामूहिक पारायणात भाग घेऊ शकता किंवा घरच्या घरी parayan कसं करायचं ते पण त्याचे पण नियम मी तुम्हाला आता सांगतेच आहे. घरी पण आपल्याला एखाद्या वेळेस जर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपण एखादा शुभ दिवस पाहून त्याची सुरुवात करू शकतो. फक्त अट एवढीच आहे की पूर्ण आपण पारायण जेव्हा करत असू तेव्हा मधात अमावस्या नाही आली पाहिजे, अमावस्या ओलांडायची नसते ही हा granth वाचताना. तर प्रामुख्याने हा granth जेव्हा चालू करायचा असेल तेव्हा शुक्रवारीच हा granth चालू करावा म्हणतात, म्हणजे त्याची सांगताही शुक्रवारी येते, म्हणजे बरोबर आठ दिवसांनी. तर शुक्रवार ते शुक्रवार आपल्याला हा granth वाचायचा असतो. तर जेव्हा आपण वैयक्तिकरित्या म्हणजे घरी जेव्हा याचं पारायण करतो तेव्हा आपल्याला शक्यतोवर आपण शुक्रवारच निवडावा, शुभ दिवस शुक्रवारपासून याची seva सुरू करावी. जेव्हा आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन चालू करायचे आहे तेव्हा एकदम आवर्जून लक्ष ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. हे सगळे नियम एकदम लक्ष देऊन ऐका. ज्यांच्याकडे granth आहे त्यांच्याकडे हे सगळे नियम पहिल्याच पानावर लिहिलेले असतात, पण ज्यांच्याकडे granth नाही, ज्यांना वाचायची इच्छा आहे त्यांनी त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, त्यांनी लक्ष देऊन ऐका की जेव्हा आपण हा granth चालू ग्रंथाचे वाचन चालू करण्या म्हणजे पारायण आपण चालू करण्याच्या आदल्या दिवशी तर काय करायचं, पाच पोळ्या करायच्या, छोट्या छोट्या पाच पोळ्या करायच्या. चार पोळ्या चार श्वानांना म्हणजे चार कुत्र्यांना द्यायच्या आणि एक पोळी गाईला खाऊ घालायची नैवेद्य म्हणून. तर आपल्याला गुरुचरित्र समजा उद्या चालू करायचं आहे तर आज म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला ही एवढं काम करायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पारायण चालू होतं तर पहिल्या दिवसापासून सातव्या दिवसापर्यंत आपल्याला खाली जमिनीवर चटई अंथरून, चादर अंथरून किंवा सतरंजी अंथरून त्याच्यावर झोपायचं आहे. तर बघा, देवाचं जे आसन आहे गादी, त्याच्या त्याच्यावरती आपलं आसन नको, म्हणून हे नियम आहेत की आपण जमिनीवर झोपावं, जमिनीच्या लेवलला आपण आपलं शयन असावं. तर चुकूनही आपण असे गादी असलेल्या किंवा सोफ्यावर तुम्ही असं म्हणतात सोफ्यावर तुम्ही झोपलं तरी बसलं तरी चालते, पण शक्यतोवर सोफ्यावर सुद्धा बसू नका, तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या चेअरवर बसलं तरी चालते. पण शक्यतोवर दिवसभर किंवा जे जेव्हा कुठे बसायचं काम पडते किंवा झोपायचं काम पडते तेव्हा सतरंजी किंवा चटई टाकूनच त्यावर झोपावं. आणि लक्षात ठेवा, ज्या सत्र सतरंजी किंवा चटईवर तुम्ही झोपता ती आदल्या दिवशी आपण पाण्यातून काढायची असते, की ती स्वच्छ करून घ्यायची आणि पवित्र करून घ्यायची, त्यावर गोमूत्र शिंपडायचं आणि मगच ते दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला झोपायला किंवा वापरायला काढायचं. सतरंजी चालते, चादर चालते किंवा उशाशी आपण घेतो तर उशी नको, उशीच्या ऐवजी तुम्ही एखादी सोलापुरी चादर किंवा एखादं एखादी सतरंजीच तुम्ही उशाला घेऊ शकता. सात दिवसात आपल्याला कुठलंही परान्न अन्न परान्न घ्यायचं नाही, म्हणजे कोणाच्याही घरचं आपल्याला खायचं नाही शिजलेलं अन्न. म्हणजे बघा की आपल्याला आपल्या आईच्या हातचं चालतं, आईच्या, बहिणीच्या, बायकोच्या किंवा आपल्या ग आईच्या घरचं आपण खाऊ शकतो. आपल्याला कुठल्याही दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नाही आहे या सात सात दिवसात. जे आपल्या घरीच शिजतं, आपल्या आपल्या भावभक्ती त्यात असते किंवा आपल्या घरच्यांनीच ते बनवलेलं असावं, दुसऱ्यांचं परान्न अन्न खाऊ नये. हे सात दिवस तरी पाळावं. शक्यतोवर नेहमीच तुम्हाला हे पाळता आलं आयुष्यभर तर खूपच चांगलं, पण शक्यतोवर या सात दिवसात परान्न घेऊ नये. तुम्ही केंद्रात जर का सामूहिक पारायण करत असाल तर तुम्ही तुम्हाला केंद्राचा प्रसाद चालतो. प्रसाद म्हणून कुठलं पण याला बंधन नाही आहे, पण तुम्ही अन्न घेऊ नये कुठं कोणाच्या घरचा, हा मुद्दा आहे. परत सात दिवसात या सात दिवसात कुठल्याही आपल्या आपल्या गावाची जी वेस असते, जी हद्द असते ती पार करू नये. म्हणजे दुसऱ्या गावाला तुम्हाला जायला चालत नाही, म्हणजे वेस वेस सोडून जायला चालत नाही एकदा का parayan चालू झालं तर. किंवा जर फारच गरज पडली तर तुम्ही वेस ओलांडू शकता, पण जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नका. आणि फारच गरज पडली तुम्हाला काम होतच नाही आहे, जावंच लागतंय, तर काय करायचं, एक नारळ घ्यायचं आणि स्वामींना विनंती करायची नारळ ठेवून की स्वामी तुम्ही माझ्याबरोबर चला, मला अर्जंट या कामासाठी जावं लागतंय, तुम्ही प्लीज माझ्यासोबत राहा, माझ्यासोबत चला, अशी विनंती स्वामींना करून मग तुम्ही जाऊ शकता. पण शक्यतोवर असे सात दिवस निवडा की त्या सात दिवसात तुम्हाला बाहेर जायचं काम पडलं पडायला नको किंवा दुसऱ्यांकरवी तुम्ही ते काम करून घेऊ शकता. बघा, स या सात दिवसात कुणाचाही द्वेष करू नका, कुणाशीही अशुभ बोलू नका, कुठल्याही प्रकारचा राग येऊ नका. एकदम सामंजस्याने, शांत मनाने, प्रसन्न राहून हे सात दिवस आपल्याला घालवायचे आहेत. कुठल्याही प्रकारचा राग मनात घेऊ नका. बघा, या सात दिवसामध्ये आपल्याला कुठल्याच अंत्ययात्रेला जायला चालत नाही. कितीही जवळचं जर नातेवाईक असो, ओळखीतला माणूस असो, अंत्ययात्रेला आपल्याला जायला चालत नाही. किंवा ईश्वर ना करो की जर आपल्याच कुटुंबात जर असं काही घडलं तर तर आपल्याला दुसऱ्यांकडून म्हणजे दुसऱ्या कुळातला एखाद्या व्यक्तीकडून आपल्याला तो granth पूर्ण करायचा असतो. तो granth असा अर्ध्यावर सोडू नये, कारण हा पाचवा वेद म्हटला आहे. granth हा इतका पवित्र आहे की तो अर्ध्यावर वाचन त्याचं सोडू नये. कुठल्याही दुसऱ्या माणसाकडून हा granth आपण वाचून घेतला तरी चालतो, पण हा granth पूर्ण नक्की करावा. काही स्त्रियांना बघा मासिक धर्माची अडचण असते, तर parayan सुरू करायच्या दिवशी आपल्याला जर सातवा दिवस असेल तर आपण पारायणाला बसू शकतो. सात किंवा सात नंतर मग कधी पण आपण बसू शकतो, पण पाचव्या किंवा सहाव्या दिवशी शक्यतोवर बसू नये किंवा बसूच नये. काही स्त्रिया काय करतात की पारायणाला बसायचंच काहीतरी उपाययोजना करून किंवा टॅबलेट्स घेऊन मासिक धर्म पोस्टपोन करतात, पण ते बरोबर नाही आहे. लक्षात घ्या, आपल्याला शरीरावर कुठलाही अपाय करून आपल्याला seva करायची नाही आहे. आपलं हेल्थसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे जितकी स्वा स्वामी seva महत्त्वाची आहे. आपलं आरोग्य चांगलं तरच आपण जास्तीत जास्त स्वामी seva करू शकू. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं असं गोळ्या वगैरे घेऊन पोस्टपोन वगैरे करू नका. parayan काळामध्ये आपल्याला त्रिकाळ आरती करायची असते, पण त्रिकाळ आरती जरी शक्य झाली नाही तर आवर्जून सकाळी parayan केल्यानंतर आपल्याला साडेदहाची आरती आणि संध्याकाळची आरती नक्की करायची आहे. parayan काळात आपल्याला पोथीला नैवेद्य पोथीला नैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्य हा आपल्या घरात जे शिजलं भिजलं तेच आपण दाखवलं तरी चालतो. आपल्या घरात जे काही पंचपक्वान्न बनेल, जे काही शिजेल त्याचाच नैवेद्य आपण दाखवावा. एक गोष्ट लक्षात घ्या की गुरुचरित्राचं parayan आपण सकाळी तीनपासून ते संध्याकाळी साडेचारपर्यंत या कालावधीतच आपल्याला आपलं वाचन केव्हाही एकदा वाचन पूर्ण करायचं असतं. साडेचार नंतर हा granth वाचण्यास चालत नाही. आणि अजून एक की दुपारची जी वेळ आहे बारा बारा ते साडेबारा या वेळेमध्ये स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते, तर हा अर्धा तास सोडून तुम्ही बाकी कुठल्याही वेळेत आपलं वाचन पूर्ण करू शकता. तर बघा, हे niyam इतके चांगले आहेत की तुम्ही आयुष्यात आयुष्यभरसुद्धा अंगीकारले तरी काहीच हरकत नाही. खूप खूप चांगल्या सवयी लागतात आपल्याला. आणि हे ह्या नियमांमागे काहीतरी शास्त्र आहे, काहीतरी कारण आहे, म्हणूनच म्हणूनच हे नियम आपल्याला लावण्यात आले आहे गुरुचरित्र वाचताना. तर ही पण सीख आपल्याला याच्यापासून मिळू शकते. बघा, अजून एक मुद्दा येतो की गर्भवती महिलांनी पारायणास बसावे की नाही. तर बिलकुल गर्भवती महिला पारायणास बसू शकतात. आता मी स्वतः प्रेग्नंट असताना मी gurucharitra parayan केलं आहे. gurucharitra parayan करू शकते, कोणी पण करू शकते. फक्त सातव्या महिन्यानंतर गर्भवती स्त्रीने बसू नये किंवा कारण याचं कारण एवढंच आहे फक्त की बसण्याला त्रास होतो, बसणं आपल्याला अवघड जातं. सातव्या महिन्यानंतर जास्त वेळ गर्भवती महिला बसू शकत नाही, म्हणून केवळ सातव्या महिन्यानंतर टाळावं. किंवा जर तुम्हाला करायचंच असेल, काही त्रास होत नसेल तर तुम्ही बसू शकता, पण शक्यतोवर मग तुम्ही चेअर आणि टेबल असं अरेंज करून एका जागी फिक्स करून तुम्ही ते स्टूलवर granth मांडला की आणि चेअरवर सुद्धा आसन ठेवून बसले सात दिवस तरी काही हरकत नाही, तुम्ही करू शकता parayan. खाण्याविषयी काही पथ्य आपल्याला परत पाळायचे असतात या सात दिवसात, कारण ह्या सात दिवसात आपल्याला कुठल्याही प्रकारचा गॅप नको किंवा खंड नको. त्याच्यामुळे काही जेवणाच्या सुद्धा अटी आहेत की आपल्याला सात दिवसामध्ये कांदा लसूण अजिबात खायचा नाही, कारण की कांदा लसणाने काय होते, उष्णता वाढते शरीरातली आणि आपल्याला उष्णता वाढून कुठला त्रास होऊ नये किंवा विनाकारण आपल्या ग्रंथवाचनात खंड पडू नये, एवढाच त्यामागचा उद्देश आहे. शक्यतोवर कांदा लसूण खाऊ नये, तर आपल्याला कटाक्षाने ब्रह्मचर्य पाळायचे आहे. दुसरी गोष्ट अशी की कुठल्या पण डाळी आपण खाल्ल्या तर आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास आहे आणि आज आजकालच्या तर खाण्यापिण्यामुळे सगळ्यांनाच तो त्रास वाढला आहे. तर बघा, डाळी आपण जेवणात घ्यायच्या टाळाव्या, म्हणजे शक्यतोवर हा रूलच आहे की द्विदल धान्य आपल्या जेवणात असू नये हे सात दिवस, कारण ॲसिडिटीच्या त्रासामुळे. तर काय म्हणतात, काय नियम आहे की एक वर्णीच तुम्ही खावं, म्हणजे तुम्ही जर पहिल्या दिवशी पोळी खायला सुरुवात केली तर सातही दिवस तुम्ही पोळीच खावी, किंवा भाकरी खायला सुरुवात केली तर भाकरीच खावी सात दिवस. तर तुम्ही बघा हिरव्या पालेभाज्या खाऊ शकतात, दूध पोळी खाऊ शकतात, किंवा असं नाही की तुम्ही एकच भाजी सात दिवस खायची, भाज्या भरपूर आहे, तुम्ही कुठलीही पालेभाजी खाऊ शकतात. त्याच्यानंतर फ्लावर असते, बटाटे असते, टोमॅटो असते, गिलके, सगळ्या भाज्या तुम्ही भरपूर बघा, भरपूर ऑप्शन आहेत. तुम्ही सात दिवसात सात वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या तरी काही हरकत नाही, चालतं. सात दिवसात आपल्याला काळं वस्त्र अजिबात परिधान करायचं नाही, कुठल्याच प्रकारचं काळं वस्त्र परिधान करायचे नाही. पॅन्ट काळी नको, शर्ट काळं नको, टॉप काळा नको, साडी ब्लाऊज कुठलंच आपलं काळं घालायचं नाही, कारण कुठली पण काळी वस्तू, काळा रंग जो असतो तो वाईट शक्ती किंवा बघा काळा रंग आपल्याला काळा का दिसतो, कारण ते सगळे सूर्याचे किरण खेचून घेतो, त्याच्यामुळे त्याच्यापासून रिफ्लेक्शन काही होत नाही, म्हणून ते आपल्याला ती वस्तू काळी दिसते. याचाच अर्थ असा की कुठली पण निगेटिव्हिटी असतो, कुठला पण वाईट विचार असतो, तो काळा रंग पटकन शोषून घेतो, त्याच्यामुळे काळा रंग नको, हे यामागचं हे कारण आहे. तुम्ही सात दिवस अजिबात काळं कुठलंही घालायचं नाही. बघा, कुठलाही माणूस परफेक्ट नाही. आपण पूर्ण सात दिवसात जित कितीही लक्ष दिलं, कितीही लक्ष ठेवून सगळे नियम फॉलो करून आपण जर granth वाचला तरी पण काही चुका आपल्याकडून होतातच. वाचनात चूक, वाचनात होणारी चूक म्हणा किंवा वागण्या बोलण्यात आपली चूक म्हणा, आपल्याला एखाद्या वेळेस राग येतो, एखाद्याचा स्वभाव रागीट असतो, साहजिक आहे, होऊ शकतं.
तर असं अशा काही ज्या नकळत नकळत आपल्याकडून चुका होतात तर त्या चुकेत चुक ती चुकेची आपल्याला त्या चुकीची आपल्याला माफी मागायची असते. त्याचं चुकीचं क्षमन होण्यासाठी आपल्याला रोज रात्री स न चुकता विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. रोज रात्री झोपण्याच्या पूर्वी आपल्याला या सात दिवसात विष्णू सहस्त्रनाम वाचूनच मग झोपायचं. आता आपल्याला जास्तीत जास्त पुरुण पुण्यकारण पुण्यकार्य करायचे आहेत, जेणेकरून आपलं मन शांत राहील आणि आपल्याला खूप मान समाधान म्हणतात ना, ती समाधान गोष्ट मिळवायची आहे आपल्याला या सात दिवसात. तर कुठलेही दुःखी माणूस असो, गरजू माणूस असो, कोणाला काही गरज असेल तर त्या त्यांची आपल्या त्या एखाद्या गरजू व्यक्तीची आपल्याला भूक भागवायची आहे किंवा त्यांना काही मदत करून आपल्याला जर चांगलं कार्य करता येईल तर उत्तमच. कुठली पण परस्त्री आपल्या मातेसमान असते ह्या तत्वाचं आचरण करायचं आहे आपल्याला आजपासून. पण परस्त्री ही आपल्या मातेसमान आहे ह्या ग्रंथाचे हे या ग्रंथाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला मनोमन सुखी व्हायचं असेल, सगळे प्रश्न सोडवायचे असेल तर स्वामी महाराजांना आपला गुरु मानून त्यांना मनात बसवून त्यांचा फोटो आपल्याला देवघरात ठेवायचा. आपलं देवघर आपली वास्तू वास्ता वास्तुशास्त्रानुसार शास्त्रानुसार आहे की नाही ते चेक करून घ्यावे. त्याच्यानंतर आपण पित पितृकार्य व्यवस्थित करतो आहे की नाही हे बघावे. आपण कुलाचार व्यवस्थित करतो आहे की नाही ह्याच्याकडे लक्ष द्यावे. देवी त्याची सेवा करतो करतो आहे की नाही ह्या गोष्टी आपल्या स्वतःच्या स्वतः आपण चेक करून बघा. आपल्याकडे गुरुमाऊलींच्या कृपेने एकदम सहज स्वरूपात, सहज रूपात आणि सहज शक्यतेने सगळ्याच भागात केंद्र आहे. स्वामी सेवा तुमच्याकडे पर्यंत पोहोचत आहेत. तर आपल्या आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्या. बघा, स्वामी सेवेत स्वामी सेवेचा प्रत्येक अंग हा वैज्ञानिकदृष्ट्या आहे. सगळ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. प्रत्येक सेवेला त्याचं त्याचं महत्त्वाचं कारण आहे. तर बघा, जास्तीत जास्त सेवा करा. मी तर म्हणेन प्लीज तुम्ही आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करा. आता gurucharitra saptah चालू होणार आहे, तर नक्की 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 बसा गुरुचरित्र पारायणाला. आणि शक्य असेल तर वर्षातून तीनदा तरी या ग्रंथाचं वाचन करत जा. नाही तीनदा शक्य झालं तरी एकदा तरी या ग्रंथाचे वाचन करा. बघा, परिसाचा सहवास करून घ्यायचा की नाही हे तुमच्या हातात आहे. तर पुन्हा एकदा मी सांगेल की आवर्जून सगळ्यांनी शक्य होत असेल तर नक्की प्लीज प्लीज गुरुचरित्र पारायणाला बसा. येणारा दत्त dattasaptah खूप खूप छान एक पर्वणी आहे आपल्यासाठी गुरुचरित्र करण्याची. तर प्लीज सर्वांनी गुरुचरित्र पारायणाला बसा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी.